मी मी या कानडच्या रस्त्यावर उभा आहे. हा जो रिंग रोडकडनं येणारा जो पूल आहे, ओव्हरब्रिज, तर कानडा रस्ता इथे काम चालू आहे जवळजवळ अर्धा किलोमीटरचं. आता या ठिकाणी वाहनं सरळ पूल उतरून कानड्याकडे जाताना त्यांना माहिती नसतं की इथं पूर्ण अडवणूक करून ठेवली आहे. जर समजा यांना रस्ता असा ब्लॉक करायचाच होता कामासाठी, तर किमान पुलाजवळ एक बोर्ड तरी लावलं पाहिजे त्या ठिकाणी, की डायव्हर्शन तरी बॅनर लावलं पाहिजे की बाबा नागरिकांनी आता पुढे काम चालू आहे, रस्ता बंद आहे असं. पण आता बघा, हे ट्रॅक्टर इथे फिरते, त्याच्या आधी दोन कार या ठिकाणी बऱ्याच खोळंबल्या आणि त्यांची फजिती झाली. नगरपालिकेला लोक म्युन्सीपालटी म्हणतात आणि थट्टेने उलटी पालटी म्हणतात. असं का म्हणतात की नगरपालिकेचं कोणत्याही अशा नागरिकांच्या सोयीसुविधांकडे लक्ष नाही. जो येतो आणि तो काहीही करतो आणि असे रस्ते बंद करून देतो, लोकांना कळतही नाही आणि त्यामुळे लोक फजित होतात. आता बघा, हे ट्रॅक्टर मोठ्या प्रयासाने या ठिकाणी रिव्हर्स होतं आहे. आता या आधी एक त्याच्यानंतर एक ती टेम्पो रिव्हर्स होते. असे बरेच कार वगैरे इथून परत गेले. हे असं जे काम आहे, मला असं नगरपालिकेमध्ये कर्मचारी हे सुशिक्षित असले पाहिजे, आमदारालाही थोडंफार कळलं पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे. नगरसेवक तर काहीच कामाचे नाही, ते तर वाईट धंदे करून पैसे कमवणार आहेत. आणि म्हणून मी नागरिकांना सांगतो की नगरपालिकेत दोन चार पाच चांगले नगरसेवक निवडून द्या, एखादा सुशिक्षित आमदार निवडून द्या की ज्याला कळेल की नागरिकांची सुविधा आहे कशी द्यायची, कशी नाही द्यायची.